श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्त्रियांनी या रंगाची साडी नेसू नये वटपौर्णिमेच्या दिवशी. वटसावित्री पौर्णिमेचे व्रत हे हिंदू धर्मात स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळवण्यासाठी महिलांनी करायचे व्रत. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि पुढच्या 7 जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी धारणा आहे. यंदा 21 जून रोजी वटपौर्णिमा आहे. या दिवशी वडाच्या वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी सावित्री आणि सत्यवानाची कथा ऐकण्याची प्रथा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी हिरव्या, लाल, गुलाबी आणि पिवळ्या रंगाची साडी नेसणे शुभ असते. या दिवशी स्त्रियांनी पांढऱ्या, काळ्या आणि निळ्या रंगाची साडी नेसू नये. तसेच हिरव्या कलरच्या बांगड्या घालाव्या.